जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
Gundecha कॉलनीमधील गणेश महिला मंडळ आणि बजरंग मित्र मंडळ यांनी मिळून गणपती उत्सव खूप चांगल्या प्रकारे साजरा केला व 10 दिवसांमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम, सांस्कृतिक वक्तृत्व भाषण, भारूड वगैरे इतर विविध कार्यक्रम आयोजित केले व महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते व या कार्यक्रमात सगळ्यांनी भरभरून सहभाग घेतला व खूप खूप आनंदही घेतला. छोट्या मुलांचे व डान्स वगैरे व इतर कार्यक्रम घेऊन स्पर्धेमध्ये ज्यांचे नंबर आले त्यांच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे बक्षिसाचे वितरण सुद्धा केलं. सगळ्यांनी मिळून गणेशोत्सवाचा चांगल्या प्रकारे आनंद घेतला व सर्वजण सहभागी झाले. आमच्या मंडळामध्ये सामाजिक व उद्योग समूहातील नामवंत व्यक्तींना आरतीचा मान दिला. महिलांसाठी स्पेशल आरतीसाठी संधी उपलब्ध करून दिली. मंडळातील 10 दिवसाचे कार्यक्रम अत्यंत चांगल्या रीतीने व आनंदात पार पडले व सगळ्यांनी आनंदाची लयलूट केली व शेवटी सत्यनारायण महापूजा व जेवणाच्या कार्यक्रमाने गणपती उत्सवाची सांगता झाली. महिलांसाठी व छोट्या मुलांसाठी संगीत खुर्ची, चमचा लिंबू, फुगा फोडणे आणि पुरुषांसाठी संगीत खुर्ची व महिलांसाठी इतरही कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्या कार्यक्रमात सगळ्यांनी सहभाग घेतला व शेवटच्या दिवशी सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचा सगळ्यांनीच लाभ घेतला. मंडळातील पुरुष वर्गातील निखिल थेटे, यश शाहू, दिगंबर गोपणे, संकेत अक्षय क्षितिज, इतर सर्व आणि महिला वर्गातील यावेळी मंडळाचे अध्यक्ष मोहिनी गोसावी, उपाध्यक्ष छाया गोंधवणी, तसेच शेवाळेताई, भावी बोरा, बेंद्रेताई, अमृतताई पवार, ताई सविता वाघमारे, शोभा आडाव, पूजा कबाडे, संगीता शाहू, अलका थेटे आणि इतर सर्व महिलांनी कार्यक्रमाला दररोज वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली व कार्यक्रमाची सांगता वाढवली. त्यामुळे सर्वांचे खूप खूप अभिनंदन. उपसंपादक गणेश झेलकर.